अवैध गुटख्याची वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींसह लाखोंचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. नाशिक ग्रामीण पोलिसांची ही कारवाई. याबाबत सविस्तर वृत्त असं की महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेनुसार मानवी आरोग्याच्या दृष्टीने गुटखा, पान मसाला तसेच मानवी आरोग्यास हानिकारक असणाऱ्या विक्री, उत्पादन आणि वाहतूक यासारख्या व्यवसायावर बंदी घालण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर चौदा फेब्रुवारी मध्यरात्रीच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावर कंटेनरमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मालेगाव शहर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी तेगबीर संधू यांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर टाके घोटी इगतपुरी शिवारात छापा टाकला आणि आयशर कंपनीच्या कंटेनरमध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणाऱ्यांना ताब्यात घेतलंय. यामध्ये अमृत भगवान सिंह आणि पूनमचंद होबा चव्हाण असं या ताब्यात घेतलेल्या इसमांची नावं आहेत. सदर इसम हे कंटेनरमध्ये सोयाबीनच्या गोण्यांमागे गुटखा लपवून त्याची वाहतूक करत होते. त्यांच्याकडून एस एच के सुगंधित गुटख्याचा साधारण एकवीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्यात दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव शहर विभाग तेगबीर संधू यांचे मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आदींच्या पथकाने केली आहे. पुढील तपास इगतपुरी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार करतायत. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजित सय्यद.